घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जिल्ह्यातील एकही शाळा बंद होऊ नये हा आमचा ठाम आग्रह आहे. कोकणासाठी स्वतंत्र निकष लागू करावेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावागावातील शाळा सुरू राहाव्यात, यासाठी शासन म्हणून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. मराठवाडा व विदर्भासाठी जे निकष लागू केले आहेत तेच निकष कोकणावर लादू नयेत, यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जाईल. याबाबतचे पत्र शिक्षण मंत्र्यांना पाठवण्यात आले आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
2 दिवसापूर्वी शाळा बचाव असं एक आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय करणार आलं आणि त्या संदर्भात तुम्ही तिथे भेट दिली होती आणि त्या संदर्भात दादा भुसे यांची देखील तुम्ही त्यांना असं पत्र लिहिलं आहे. एकंदरीत बघता 215 ज्या हायस्कूल आहेत माध्यमिकच्या, त्यातल्या 92 हायस्कूल आहेत त्या कुठेतरी बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. ती नेमकी परिस्थिती अशी
त्या बंद होऊ नये आणि कोकणासाठी निकष तुम्ही वेगळे लावा, हा माझा आग्रह आहे आणि त्यामुळे मी शिक्षण मंत्री दादा भुसेजींना पत्र लिहिलेलं आहे. माझा प्रामाणिक प्रयत्न राहील की आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे साक्षरतेचे प्रमाण आपलं फार चांगलं आहे, त्याचबरोबर आपल्या गावागावामध्ये असलेल्या शाळा त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होता कामा नये. आणि शासन म्हणून काही अगर काही चुकीचे निर्णय असतील किंवा चुकीची माहिती दिली गेल्या असल्यामुळे जे निकष तुम्ही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाला लावता ते तुम्ही कोकणाला लावूच शकत नाही आणि त्याचमुळे त्याचा पाठपुरावा म्हणून मी एक पत्र लिहिलेलं आहे आणि याही पुढे बैठका शासन दरबारी होणार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.